नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील तसेच देशभरातील शेतकरी बांधवांसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण की आपल्या राज्यातीलच नाही तर संपूर्ण देशातील शेतकरी जे आहेत ते आता आपल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आणि अशात आता आपला 20वा हप्ता जो आहे तो कधी येणार आहे त्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहेत, महत्त्वाच्या काही तारखा समोर आलेल्या आहेत आणि त्यांची संपूर्ण माहिती जी आहे तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल ताबडतोब आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, कारण की जोपर्यंत हा हप्ता येत नाही तोपर्यंत आणि हा हप्त्यानंतर जर आपल्या खात्यामध्ये आला नाही तर याची संपूर्ण माहिती जी आहे ती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन दाबायला सुद्धा अजिबात विसरू नका. तर एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि ती अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण की आता जे काही आपला प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे तर या 20व्या हप्त्याच्या वितरणावर आता सरकारचं मौन जे आहे ते बाळगलं आहे. आणि आता विशेष म्हणजे की जे काही आपली PM किसान सन्मान निधी योजना आहे त्या योजनेच्या हप्त्याचं वितरण जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलं जात असते. परंतु अतिशय महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती सध्या समोर आली आहे आणि ती म्हणजे की आपल्या देशाचे पंतप्रधान सध्या विदेश दौऱ्यावर गेलेले असल्यामुळे PM किसानच्या 20व्या हप्त्याची जी आहे तर ती वितरण आहे तर ते लांबलं आहे आणि त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना जे आहे ते 20व्या हप्त्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. आणि सध्या आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत हे 5 देशांच्या दौऱ्यावर आहेत आणि पंतप्रधान मोदी या दौऱ्याहून 9 जुलै रोजी भारतामध्ये परतणार आहेत आणि त्यामुळे 9 जुलै नंतरला आल्या आल्याच हा हप्ता वितरित होणार नसून 9 जुलै नंतर म्हणजे की 13 जुलै नंतर 20व्या हप्त्याच्या वितरणासाठी हालचाली ज्या आहेत त्या सुरू होतील अशी अटकळ सध्या बांधली जात आहे. आणि मित्रांनो, 20व्या हप्त्याचं वितरण जे आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जूनच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये होण्याची अपेक्षा होती, परंतु सरकारने लाभार्थी पडताळणीच्या प्रक्रियेला सुरुवात केली. तसेच PM किसानचा हप्ता चुकीने सरेंडर झालेल्या लाभार्थ्यांचा पुन्हा योजनेमध्ये समावेश करण्यासाठी प्रक्रिया मे महिन्याच्या शेवटपासून राबवली गेली. तर सध्या पंतप्रधान विदेश दौऱ्यावर गेलेले आहेत आणि त्यामुळे किसान सन्मान निधीचा विलंब होत असल्याचं अधिकारी सूत्रांनी सांगितलं आहे. आणि मित्रांनो, या दरम्यान अतिशय महत्त्वाची अपडेट जी आहे ती समोर आली आहे, कारण की जो आपला 19वा हप्ता होता तो वितरण जे आहे तर त्याचं फेब्रुवारी 2025 मध्ये बिहार येथील भागलपूरमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं होतं आणि 19व्या हप्त्यापोटी 10 कोटी शेतकऱ्यांना 22,000 कोटींचा निधी जो आहे तर ते वितरित करण्यात आला आहे. आणि राज्यातील 93 लाख शेतकरी या योजनेसाठी पात्र असून 20 हप्त्यामध्ये 50,000 शेतकऱ्यांची नव्याने भर पडेल अशी शक्यता आहे. परंतु शेतकऱ्यांना जो हप्ता आहे तो हप्ता आता जे आहे तो एक तारीख समोर आली आहे आणि ती म्हणजे 13 जुलै, कारण की आपल्या देशाचे पंतप्रधान जे आहेत ते 5 देशाच्या दौऱ्यावर आहेत आणि ते दौरा करून जे परत येणार आहेत तर ते 9 जुलैला आपल्या मायदेशी परतणार आहेत आणि त्यानंतर 13 जुलै रोजीचा हप्ता जो आहे ते वितरण करण्याचं नियोजन सुरू आहे. परंतु एक अतिशय महत्त्वाचं शेतकऱ्यांना सांगायचं म्हणजे 13 जून हा जे आहे तर ते 13 जुलैची तारीख आहे तर ती अजून सुद्धा ठरलेली नाही. 13 जुलैनंतर जो हप्ता आहे तो वितरित होईल अशी चिन्ह सध्या दिसत आहेत. तरी सुद्धा या संदर्भात काही महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आली तर ती सुद्धा आपल्यापर्यंत कळवण्यात येईल. त्यासाठी नवीन असाल तर ताबडतोब आता जाता सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.